ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी वडार परिवर्तन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली येथील स्वर्गीय अमरदादा यांच्या संकल्पनेतून बांधण्यात आलेल्या वडार भवनाची मी वडार महाराष्ट्राचा मुंबई मंत्रालय टीमकडून पाहणी. मी वडार महाराष्ट्राचा टीम प्रमुख सुधीरदादा पवार, मी वडार महाराष्ट्राचा संघटनेचे मुंबई जिल्हा अध्यक्ष यल्लाप्पा कुसाळकर साहेब, मुंबई कार्याध्यक्ष लहू पवार, विटकर साहेब, धनवडे साहेब यांनी मी वडार महाराष्ट्राचा संस्थापक अध्यक्ष विजयदादा चौगुले यांच्या आदेशानुसार पश्चिम महाराष्ट्रात विविध ठिकाणी बांधण्यात येणाऱ्या वडार भवनाचे पाहणी करण्यासाठी मुंबई व मंत्रालय टीमच्या पदाधिकारी यांना प्रत्यक्ष पाहणी करून प्रत्येक ठिकाणी सुरू असलेल्या कामाचे निरीक्षण करण्यासाठी संपर्क प्रमुख सुधीरदादा पवार यांची नियुक्ती केले. त्यानुसार सांगलीतील स्वर्गीय अमरदादा यांचे अपूर्ण राहिलेल्या बाल हनुमान क्रीडांगणावर बांधण्यात येत असलेल्या वडार भवनाची पाहणी करण्यात आल्यावर यावेळी बोलताना सुधीरदादा म्हणाले की, स्वर्गीय अमरदादांचे राहिलेले स्वप्नपूर्ती करायची जबाबदारी आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यावर. स्वर्गीय अमरदादा यांच्या पश्चात आपण सर्व दिलाने वर्षाताई यांच्या मागे उभे आहातच, परंतु अमरदादा यांची स्वप्नपूर्ती करायचं असेल तर वडार भवनाचे उद्घाटन दिमाखदार पद्धतीने दमदार व्हायला हवे. प्रत्येकाने फक्त एक आठवडा वडार भवन उद्घाटनासाठी द्या. मी सुद्धा सांगलीतील वडार भवनाच्या उद्घाटनासाठी एक आठवडा रजा घेतो. अमरदादा कुठेतरी बघत असतीलच. असे सजसे काम आपण करून दाखवू. हा बाल हनुमान क्रीडांगणावर वडार भवनाचे भरगच्च कार्यक्रम करूया. यासाठी वाटेल ती मदत मी वडार महाराष्ट्राच्या वतीने करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. महिला दिनानिमित्त सर्व महिलांना व माता भगिनींना शुभेच्छा दिल्या. यावेळी वर्षाताईंच्या डोळ्यात अमरदादा यांच्या आठवणी येऊन अश्रू अनावर झाले. यावेळी बोलताना सुधीरदादा म्हणाले की, ताई आता रडायचं नाही, लढायचं आहे व स्वर्गीय अमरदादा यांचे स्वप्न साकार करायचं आहे. यासाठी आम्ही तर सदैव तयार आहोतच, परंतु अमरदादा यांनी तयार केलेले कार्यकर्ते सदैव आपल्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. यावेळी विटाचे माजी नगरसेवक लक्ष्मण देवकर, वीरेंद्र नागावकर, पी डब्ल्यू डीचे कॉन्ट्रॅक्टर दिलीप पवार, सर्जेराव गुंजवटे, अनिल वडर, महेश वडर, अक्षय वडर, विजय कलकुटगी, राजू कलकुटगी, संदीप वडार, रवी कलकुटगी, सुरेश कलकुटगी, संतोष कलकुटगी, मोहन गुंजी आदी मान्यवर उपस्थित होते. शेवटी आभार अमोल धोत्रे यांनी मानले.